श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 16वा. श्री गणेशाय भक्तजन तारणार्थे रूपे श्री दत्तभुवरी प्रगट होता अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामी सुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाव नामे विख्यात आनंदे होते. नांदत निर्वाह करीत नोकरीने कोकणा प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर हरिभाऊ तेथील राहणार जात मराठी तयाचे. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयाचे माता बंधू राहती. मुंबईत तयाचे मित्र ब्राह्मण उपनाव पंडित ते करिता व्यापार त्यात तोटा आला तयाशी. एके समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली कानी तेव्हा भाव धरुणी मनी नवस केला स्वामी ते जरी 8 दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शना त्वरित अक्कलकोटी येईन. हरिभाऊ आणि त्यांचे मित्र अफूचा व्यापार करिता त्यात आपणा नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढिले एक युक्ती बोलावणी पंडिता प्रती सर्व वर्तमान त्या सांगती म्हणती काय करावे ते हे नुकसान भरावयाशी द्रव्य नाही आम्हापाशी. फिर्याद होता अब्रुशी बट्टा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही कर्ज काही झाले निघेल माझे दिवाळे यात संशय असे ना तुम्ही व्हावया कर्जमुक्त याशी करावे युक्ती एक तुमचा होनी मी मालक लिहून देतो पेढीवरी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावया पंडिताला मारवाडी आला आनंदे. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत काळी वास करत त्यांचीच कृपा ही सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करीत भक्तीने. तेव्हा समर्थे तयाशी शिवराम मारुती ऐशी रामे दिदले त्रिवर्गाशी अनेक मंत्र दिदले. पंडिताराम म्हटले गजानना शिवनाम दिदले मारुती हरिभाऊस म्हटले तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलाविले तिघाशी तो 3 श्लोक दिधले मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ऐसा मंत्र हरिभाव ते दिधला असे समर्थे. तेव्हा तयाच्या आनंदाते पारावार नशेची. दुसरा मंत्र गजाननला तयावेळी श्रीने दिधला तेव्हा तयाच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतितो यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशव प्रति गच्छति. संतोषले त्यांचे मन. मग पंडिताजवळ घेऊन एक मंत्र उपदेशून केले पावन तया ते. श्लोक इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिवम इदमेव शिवाः. 300 रुपये तयांनी आणले होते मुंबईहुनी. त्याचे काय करावे म्हणून विचारले समर्था ते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून त्यांच्या पादुका बनवणी येथे आणाव्या सत्वर. काही दिवस गेल्यावरी त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता तयाशी आनंदी आले मुंबईशी. हरिभाऊच्या मानशी ध्यास लागला स्वामींचा. त्या आत्मलिंग पादुका 14 दिवसापर्यंत देखा पायी वागवी भक्त सखा दिधल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्था सनिध येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेविले. तो समर्थ त्याप्रती घेऊन या मांडीवरती वरद हस्त सत्वर गती मस्तकी त्याचे ठेविला. म्हणती तू माझा सुत झालाशी आता निश्चिंत.
परिधान करी भगवे वस्त्र संसार देई सोडूनी. मग छाटी कफनी झोळी समर्थे तयाशी दिधली ती घेऊन तयावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी म्हणती जाऊनी सागर तिरी किल्ला बांधुनी राहावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार लोभमोह अनुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून ऐशी आनंद झाला मानशी. सत्वर आले मुंबईशी साधुवेश घेऊनी. आसो हरिभावने काय केले ब्राह्मणाशी बोलाविले संकल्प करोनी ठेविले तुळशीपत्र घरावरी. हरिभाऊ घर लुटविता तारा नामे त्यांची कांता ती करी बहु आकांता. घेत उरबडोनी विनवितो जोडुनी कर अद्यापि स्वस्थ करा अंतर आपला हा विचार सोडून द्यावा प्राणप्रिय ऐसी तियेची उत्तरे ऐकून या स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीतसे तियेचे. स्त्रियेच्या अंगावरी अलंकार तेही लुटविले समग्र तिये दिदले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी सुता ते दिदले होते त्या पादुका स्वहस्ते मठा माझी स्थापिल्या. कामठीपुऱ्यात त्या समय मठ स्थापिला असे पाही हरिभाऊ होनी गोसावी मठा माझी राहिले. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भाविक भक्त परिसोत षोडशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय कथा सुंदर प्रख्यात जे मुंबई शहर तेथे येऊन स्वामी कुमार मठ स्थापिती समर्थांचा. स्वामी नामाचे भजन त्यांच्या चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्य स्वामी सुतने ते स्वामी सुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार्य. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण तिये लागी सावरून धरले सत्वर प्रेमाने. नाना प्रकारे स्वामी सूत मातेचे समाधान करीत मधुर शब्दे समजावित परमार्थ गोष्टी सांगुनी. याशी पिशाच बाधा झाली किंवा कोणी करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणूनी. त्या समय प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयाशी देव मामलेदार व सर्व लोक बोलती ऐसा विचार करुणी पोटी दर्शना आल्या उठाउठी सांगितल्या सुतांच्या गोष्टी मुळापासून सर्वही ऐकून या देव मामलेदार हसून देती उत्तर. या त्याशी पिशाच लागले थोर माझी दूर नोहेची ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाली अंतःकरणी. मग ते स्वामी सुताची जननी अक्कलकोटी येतसे. आसो इकडे स्वामी सुत मुंबई माझी वास्तव्य करीत हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेशे झाले. मठ होता कामठीपुऱ्यात तेथे जागा नव्हती प्रशस्त मग दिली कांदेवाडीत जागा एका भक्तिनीने. तारा नामे त्यांची कांता तेही त्रास देत. स्वामी सुता परितयाच्या चित्ता दुःख खेद नशेची. प्रथम मुंबई शहरात शके 1792 फाल्गुन कृष्ण त्रयोदशीस स्वामी जयंती केलीशी. कोणे एके समयाशी नगरकर नाना जोशीस झाले मुंबईशी त्यांनी ऐकिले वर्तमान. पाहुणे स्वामी सुताप्रती आनंदले नाना चित्ती प्रेमानंदे चरणवंदिती स्तवन करीती तयाचे. स्वामी सुते तयाशी लाविले स्वामी भक्तीची. धन्य झाले नाना जोशी रंगले भजनी समर्थांच्या. पुढे जोशी बुवानी स्वामींची पत्रिका करुणी.
ती अर्पावया श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पिली. स्वामी मूर्ती आनंदली. समर्थे त्याशी आज्ञा केली नगारा वाजवा म्हणून. नगारा वाजविता जोशी हसू आले समर्थांशी. पाहुनिया स्वभक्तांशी परमानंद झाला. आसो अक्कलकोट नगरात शके 1792-93 प्रथम स्वामी जयंती करीत स्वामी सुत आनंदे छेली खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रगट होत. विजयसिंह नामे भक्त गोट्या खेळत त्याच सवे स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष. जन लाविले भजनास कीर्ती ध्वज उभारिला. मना माझी धरुणी कामना कोण येताची दर्शना त्याशी समर्थ करीती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुतही त्याप्रती मनातील खुन सांगती ऐकोनी जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शनायत तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. स्वामी दर्शन घेतल्याविन तो नशेवी उदकान्न ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन जे करुण रसे भरले पूर्ण. ऐकिले आतून राणीने सेवकांशी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊनी या अवसरी त्या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया नावे. पाहुनिया समर्थांशी उल्हास सुताचे मानसी धावनिया वेगेशी मिठी चरणी घातली निज सुता ते. पाहुनी आनंदले समर्थ मनी कर फिरविला मुखावरुणी हस्ती धरुणी उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत होते सेवेकरी परी समर्थाची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. स्वामी सुत रात्रंदिन समर्था पुढे करीती भजन पायी खडावा घालून प्रेमारंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बैसले असता आनंदात स्वामी सुत भजन करीत पायी खडावा घालून. एकांत समय साधोनी समर्थ सांगती तया कानी आम्ही जातो निजधामी वारसा पुढे चालवावा. स्वामी वचन ऐकोनी स्वामी सुत निशब्द होई कल्पना नसाहे त्याशी स्वामी विन कैसे जीवन वारंवार विनवी स्वामीशी ऐसे न करावे काही मी अजानुले करू तू माझी आई. स्वामी धरिती हृदयाशी म्हणती आम्ही तव हृदयी वास करू निश्चयी चिंता न काही करावी. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. स्वामी वचने दुखावला अंतरी बहु खिन्न झाला परतोनी नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. त्या दुःखे उत्तरोत्तर क्षीण झाला स्वामी सुत दुःख करी दिवस रात्र चैन नसे क्षणभरी. तो चिरोग लागला शेवटी आजारी पडला ऐसा समाचार समजला अक्कलकोटी समर्था ते. स्वामी सुताची जननी राहत असे त्या स्थानी तिने हे वर्तमान ऐकोनी विनवित समर्था ते. मग समर्थे त्या अवसरी मुंबईस पाठविले सेवेकरी म्हणती सुता ते सत्वरी मज सन्निधानावे. परिसुत त्या सांगाती आला नाही अक्कलकोटी विरह दुःख त्याचे पोटी रात्रंदिन सलतसे. मग सांगती समर्थ त्याशी घालून पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी.
तथापि स्वामी सुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ, आता जरी न ये सत्य तरी तोफ भरून यथार्थ ठेविली ती उडवू की. याचा अर्थ स्पष्ट होता तो समजला स्वामी सुता. परी तो न आला अक्कलकोटा, जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष. श्रावण शुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करीती विचित्र करणी. बैसले स्थान करोनी परिगंधन लाविती. भोजना ते न उठती, धरणीवरी अंग टाकती, कोणा संगे न बोलती, रुदन करीती क्षणोक्षणी. इतुक्या माझी सत्वर मुंबईहुनी आली तार. श्रुत झाला समाचार स्वामी सुतगत झाला. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुंबापुर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करीती आकांता. तो दुःखद समय वर्णिता दुःख अंतरी होतसे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतून आल्या पाही बोलल्या काय समर्था ते. सूत आपला भक्त असून अकाली पावला का मरण. मग स्मरती जे हे चरण त्यांचे तारण होय कैसे. समर्थ बोलले तियशी उल्लंघिले आमच्या आज्ञेशी. संधी सापडली काळाशी ओढोनी बळेची मग नेला. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भवदधी दुस्तर. ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत भाविक भक्त परिसोत सप्तदशोध्याय गुडः. श्री भगवचरणार्पणमस्तु. श्रीरस्तु शुभं भवतु. अध्याय 18वा. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसा प्रश्न सेवेकरी करिता ती समर्थाते. तेव्हा बोलले समर्थ, सेवेकरी सती सांप्रत परी एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानशी त्या समय मोर पाखराशी अधिकारी नेमू गादीशी. चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थ म्हणती वेळोवेळा रात्रंदिन तोची चाळा. मोठमोठ्याने ओरडती. आमुची पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ. काकूबाई लागोनी लपवूनी ठेवले विटेशी ती दिली पाहिजे आम्हाशी. याचा अर्थ कवनाशी स्पष्ट काही कळेना. असो मग स्वामी सुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामी सुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या. तो केवळ अज्ञान दादा तयाचे अभिमान त्याचे शरीरी असमाधान कृश होत चालला. काकूबाईने तयासी आणविले आपणापाशी. एके दिवशी समर्थांशी दादा प्रती दाखविले. समर्थ बोलले बाईशी चार वेळा जेवू घाल याशी आरोग्य होईल बाळाशी चिंता मानशी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादाशी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोगलायत तेथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधिला श्रींचा मठ द्रव्य बहुत खर्चिले. श्रींची आज्ञा घेऊन सत्यपादुका स्थापाव्या मठात या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थाचे. ते म्हणती काकूबाईशी पादुका स्थापन करावयासी तुम्ही पाठवा दादाशी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मज लागे.
समर्थे वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून. बाळा हे जरी अज्ञ तरी सांभाळू तयासी. समर्थ पुनश्च बाईशी बोलले त्यात तुमचे काय गेले? आम्हाशी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगती दादाशी पाठविले के जे प्रती. पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवेकऱ्या सांगाती त्याशी मुंबईस पाठविती. ब्रह्मचार्यांशी आज्ञा करीती याशी स्थापा गादीवरी. दादाशी करुणी गोसावी मुंबईची गादी पाठवत चालवावी. स्वामी सुताची यास द्यावी कपनी झोळी निशान. ब्रह्मचारी दादाशी उपदेशिती दिवसनिशी गोसावी होऊन गादीशी चालवावे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी ऐशा गोष्टी करिता नकार म्हण्याची सर्वथा न रुचे चिंता त्याची. या परी ब्रह्मचारांनी पाहिली खटपट करून शेवटी दादाशी मुंबईहून अक्कलकोटा पाठविले. समर्थे अशा समयाशी आज्ञा केली भुजंगाशी घेऊन माझ्या पादुकांशी मस्तक ठेवे दादाच्या मोर्चेला आणून सत्वरी धरा म्हणती. त्यावर आज्ञेप्रमाणे सेवेकरी करिता ती तैसेच श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्यांच्या चित्ता हृदय प्रगटला ज्ञान सविता ज्ञान गेली लया ते धन्य गुरुचे महिमान पादुका स्पर्श करून झाले तात्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादाशी पाहुनी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती म्हणे समर्थे दादा प्रती वेड खचित लाविले. ती म्हणे जी समर्था आपण हे काय करिता दादाची आशिरी ठेविता पादुका काय म्हणून. समर्थ बोलले ती अशी जेन बरे वाटेल आम्हाशी तेची करू या समयाशी. व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन ऐकाशी गोसाई बनवून टाकेला आपण मारून इतुकेची पुरे झाले. ऐकून अशा वचनाला समर्थांशी क्रोध आला. घाला म्हणती बायला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडिला अनर्थ. नाना अपशब्द बोलत भाळपिटीत स्वहस्ते. परी समर्थे त्या समयी तिकडे लक्ष दिले नाही. दादाशी बनविले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादाशी समर्थ पाठविती भिक्षेशी. ते पाहुणे काकूबाईशी दुःख झाले अपार. समर्थाशी हसू आले अधिकची कौतुक मांडिले. दादाशी जवळ बोलाविले काय सांगितले तयाशी. अनुसया तुझी माता तिजपाशी भिक्षा मागा आता अवश्य म्हणून तत्वता जननी जवळी पातला. आयशी बाईने पाहुनी क्रोधाविष्ट अंतःकरणी म्हणे तुझे हे करणी लोकापवाद.